हो, ते बी सांगीन मले, तिचं बी हे येते.
मनीषा काय सांगेन तुले?
नाही, तेही तुला म्हणीन तुमच्या आईनं असं म्हटलं तसं म्हटलं. आता मी कोणाच संग कॉन्ट्रॅक्ट ठेवणार नाही.
अरे रे रे, आता तिचं काय आलं याच्यात?
तिचंही.
हॅलो फ्रेंड्स, तर आई खूप गरम झालेली आहे. सोशल मीडियाच्या कोणत्याही व्यक्तीला ती घरी येऊ देणार नाही. आता तर तिने मनीषालासुद्धा बोलणार नाही काही असं म्हटलेलं आहे. तर ही आहे माझी भाची आणि सोशल मीडियाच्या माध्यमातूनच हिचं लग्न झालेलं आहे. माझे जे सबस्क्रायबर्स होते त्यांच्या मुलासोबत तिचं लग्न झालेलं आहे आणि गुणागुणविंदाने आता लक्ष्मीसुद्धा त्यांच्या घरात आलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
के पास नहीं जाना.
किसके पास नहीं जाना? डॉक्टर के पास. जोर से बोलो.
हम डॉक्टर के पास जाते.
हम डॉक्टर के पास जाते हैं, आजी को बोटी सुई दे के आती है.
मम्मा, मुझे भी चलना है. मम्मा, मुझे
उसको भी चलना है.
नहीं बाबा, डॉक्टर बहुत बड़ा सुई देता है.
मम्मा, मैं तुमके पास जाऊंगा.
हाँ.
बुरी बात है.
मम्मा, मैं आऊंगा.
येऊंगा आई, येऊंगा.
मैं तुमके आऊंगा मम्मी के पास.
तू किसका बच्चा है माँ?
पपई खाएंगा क्या पपई?
मैं आऊंगा तुमके पास.
तू किसका बच्चा है माँ?
मम्मी का.
मम्मी का? हाँ. तर माझी एक सबस्क्रायबर्स होत्या, त्यांचा मुलगा वारला होता आणि त्या म्हणजे माझे व्हिडिओ बघता बघता एक दिवस माझ्या घरी आल्या आणि त्या भरपूर रडत होत्या. रडत होत्या म्हणून मी त्यांना सांत्वना वगैरे दिली आणि अशीच आम्ही कॉलवर वगैरे बोलत होतो. आणि काही दिवसांनी त्यांनी मला सांगितलं की माझा मुलगा लग्नाचा आहे, मला एखादी गरिबाची मुलगी असली तर मला चालते. मी म्हटलं तुमची कास्ट कोणती आहे आणि नंतर आमची कास्ट सारखी आली, त्याच्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की माझी एक भाची आहे, परंतु तुम्ही घरचे म्हणजे ते घरचे परिपूर्ण आहेत, म्हणजे त्यांच्या घरी इन्कम सोर्स वगैरे भरपूर आहे, फोर व्हीलर आहे, म्हणजे भरपूर ते रिच घरचे आहेत. आणि त्यांना मग मी सांगितलं की माझी भाची लग्नाची आहे, म्हणजे माझ्या भावाची मुलगी, मावस भावाची मुलगी, आणि परंतु ते गरीब परिस्थिती असल्यामुळे फक्त मुलगी देऊ शकतील, बाकी ते काहीही करू शकतील नाही. आणि त्यांनीसुद्धा काही अट न ठेवता गुण्यागोविंदाने त्या मुलीसोबत लग्न केलं, पूर्ण खर्च त्यांनीच केला होता. ही गोष्ट 2 ते 2.5 वर्षापूर्वीची आहे आणि त्याचे ब्लॉगसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकले होते. त्याच्यानंतर आम्ही तर मी अशीच माझ्या इथे एक मुलगी आली होती आणि सहज तिला गोष्ट सांगितली होती की बाबा आजकाल कसं आहे, कोणाचं आपण चांगलंही करून दिलं तर ते लोकं आपल्याला ओळखत नाही, असं मी तिला बोलली होती की माझ्या भाचीचं लग्न झालं आणि आता ती मला एखादा कॉल वगैरे करत नाही. तर तिने लोकांना हे जाऊन सांगितलं, माझ्याच इथं खाल्ली मुतली हागली मुतली सगळं काही माझ्याच इथं केलं आणि लोकांना सांगत होते की ज्या भाचीचं तू लग्न करून दिलं ना तीसुद्धा तुला ओळखत नाही, बोलत नाही, असं ती बोलत होती. परंतु कसं आहे ना, जे जे लोक माझ्यावर खोटे आरोप लावतात ना ते तोंडावर अक्षरशः पळून जातात, तोंड फुटते तरी पण खोटं बोलणं काही ते सोडत नाही. पण असो, परंतु आपण एखाद्याचे दोनाचे चार हात करून दिले ना तोच आशीर्वाद मला लागलेला आहे. त्याच्यामुळेच एवढे दुश्मन माझ्या पाठीमागे आहे तरी माझं काही वाईट होऊ शकत नाही.
तुम्ही बघू शकता मुलगी किती आनंदात आहे, छान आहे, मस्त मजेत आहे. लग्नाच्या एका वर्षा म्हणजे काही दिवसानंतर ती प्रेग्नेंट आली आणि देवाच्या कृपेने लक्ष्मी भाग्यवंत असतात ज्यांच्या घरी पहिली मुलगी जन्माला येते. मस्तपैकी तिला मुलगी पण झाली आणि आता ती मुलगी 1 वर्षाची झाली आणि 1 वर्षाची झाल्यानंतर आज तिचा वाढदिवस होता. आणि नंतर मग माझ्या भाचीने मला कॉल पण केला. मग मी बोलली इतक्या दिवसाचा मला तू कॉल वगैरे केला नाही, तर म्हणे अक्का तू व्हिडिओ वगैरे शूट करत असतं, त्याच्यामुळे असं वाटते की तुझा मोबाईल कामात असतो, त्याच्यामुळे मी कॉल करत नाही आणि तुझ्यामुळे तर माझं जीवन छान झालं, त्याच्यामुळं तुझ्या मनात असा कोणताही गैरसमज ठेवू नको. बस एवढीचीच गोष्ट होती. परंतु एक गोष्ट लक्षात आली की हे जे सोशल मीडियाचे लोक असतात ना, यांना कधीही मैत्री करू नका आणि कधीही यांना घरी बोलवू नका, कारण यांना जर घरी बोलवलं ना, ह्या ताटात खातात ना त्याच ताटात हे छिद्र पाडतात, असे हे लोक असतात. तर जी बाई खोटी आरोप लावत होती ना, तिने सुद्धा 10-10 व्हिडिओ बघून घ्यावा, म्हणजे कळेल की आम्ही या मुलीचं एवढं चांगलं केलेलं आहे की ती एवढे गुन्ह्यागोविंदाने इतक्या छान घरी पडलेली आहे. घरासमोर 3 ते 4 तिच्या घरासमोर गाड्या उभ्या असतात, घरसुद्धा छान आहे, सासू सासरेसुद्धा छान आहे, नणद नाही आहे आणि एकूण ती एक. अजून काय पाहिजे तुम्हीच सांगा. एवढं छान जर आपण कोणाच्या आपल्यामुळे जर कोणीतरी सुखाचे 2 घास घेत आहे तर याच्याहून पुण्य कोणतंच नाही आहे, बरोबर ना. एखाद्या मुलीचं जर तुम्ही चांगलं केलं आणि ती जर त्या घरी हॅप्पी असली ना, तो आशीर्वाद तुम्हाला खूप महत्त्वाचा असतो आणि चांगला असतो. आणि तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने त्यांनी वाढदिवस वगैरे केला. नंतर इथं वाढदिवस वगैरे झाला, केक कटिंग वगैरे झाला आणि नंतर गिफ्टचा प्रोग्राम चालू होता. तर कसे आहे पैसे, म्हणजे तिला ती घरी एवढं आहे ना, तिच्या खेळणे कपडे वगैरे भरपूर आहे. तर आम्ही फक्त तिच्या हातात खाऊच दिला होता. आणि विनाशकाले विपरीत बुद्धी. आता कसं आहे, आईचा सोशल मीडियावरून विश्वास उडालेला आहे, त्याच्यामुळे आई एकच म्हणते की इथून पुढे कोणालाही आपल्या घरी बोलवायचं नाही, कोणासोबत मैत्री करायचं नाही, कोणाला नंबर द्यायचा नाही, काहीही करायचं नाही. तर अशा पद्धतीने आम्ही वाढदिवस वगैरे साजरा केला. हे बघा, ही आहे बड्डे गर्ल, पण आम्हाला अंगठा खायचा आहे, आम्हाला तसं नाही राहता येत.
आले ते कुठे ठेवली?
हाय का? हाय. ओळखलं का बाचीला? लय दिवसानंतर दिसली ते, म्हणून कमी ओळखतात ते. झाले बरं का हिच्या लग्नाला आता दोन वर्ष झाली की तीन? दोन. ही तिची क्यूटशी मुलगी, हिचा बड्डे आहे आज.
माझी भाची आहे, माझी भाची आहे.
ओम, ओम.
कोण लढत मम्मी तिला?
आता सध्या ती ही आहे. तर आता आम्ही बड्डेला आलो होतो जळगाव जामोदला. आता जेवण वगैरे करू आणि मग निघू. बाय बाय करून दे. माझ्या पोराचे व्हिडिओ कॉल पाहिजे की. आणि दुसऱ्या दिवशी होळी होती, त्याच्यामुळे थांबता येत नव्हतं. आणि बघा किती छान अशी लक्ष्मी त्यांच्या घरी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सांगण्याचं तात्पर्य एकच की तुम्ही कोणाचं जर तुम्हाला चांगलं करता आलं ना तर तुम्ही नक्कीच करा, परंतु वाईट तुम्ही कोणाचंही करू नका. आणि आजकाल कसं आहे, मुलीला जर चांगला नवरा भेटला तर ठीक, आणि लग्न करून देताना, कारण ही व्यक्ती माझ्यासाठी अपरिचित होती, फक्त माझे व्हिडिओ पाहत होती, एवढीच आमची ओळख होती, परंतु त्यासुद्धा खूप छान निघाले.
यायला काही रिकाम पण नव्हतं आमच्यासोबत बोलायचं, म्हणून आता जाता जाता याची भेट
वा वा, बोलायचं आता
भेट घेतली का तुम्ही तेव्हाची आमची?
मग आता एवढी भेट घेऊन राहिली ना का बाई, बरोबर आहे की नाही?
बरं, मग एक वर्षानंतर भेट घेऊन आलो ना, एक वर्षभर ते विसरले होते आम्हाला, आता पुन्हा
एक वर्षाची भेट एका दिवशी.
नाही नाही नाही, विसरायचं थोडे काही.
आठवण आली. मग छान दिसत आहे बघा, किती छान दिसत आहे सासूबाई.
मग छानच दिसणार आहे, कलियुग आहे ना.
मग नाही, हे बघा, मऱ्याच्या अगोदर सर्व फॅशन करून घ्यायची माणसं.
हा, छानच आहे, बरोबर आहे.
एक नंबर बाई राहते माहिती आहे का?
बा कशाला हे करायचं, मग तसंच आहे.
सासू सुना वाटत नाही, सासू सुना आहे बघा. सासूबाईच अशा आहेत तर सुनीला किती मस्त ठेवत असेल विचार करा. सुनबाई पण तिकडे आहा, ते बघा
बरोबर आहे, बरोबर आहे.
खूप छान फॅमिली आहे. आम्ही आलो होतो वाढदिवसाला, आता जात आहो.
वा,
ह्या ताई पण खूप छान आहेत, ह्या पण जॉब करतात. चला मग भेटूया next time. Okay, bye bye.
चला या, Bye bye.
आणि त्यांनी सुद्धा सुनेला एवढं चांगलं वागवलं ना की खूप खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे ती मुलगी. आणि त्याच्यानंतर वाढदिवस झाला, आम्ही घरी आलो. म्हणजे जास्त काही गाव दूर नव्हतं आणि माझी गाडी मी माझ्या भावाकडे ठेवली होती आणि तिथून आम्ही फोर व्हीलरनं गेलो होतो. फायनली घरी आलो. घरी आल्यानंतर माझ्या स्कूटीने आई, स्वरा आणि मी आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीने वाढदिवस आम्ही साजरा केला. आणि आईचा तर विश्वास एवढा उडालेला आहे आता की आई म्हणते मनीषावर पण मी आता विश्वास ठेवणार नाही आणि आता इथून पुढे कोणी जरी आपल्या घरी आलं ना तर त्यांच्यासोबत मी एक शब्दही बोलणार नाही. कारण लोकांना आपण साधं जरी बोललो ना तर ते वेगळेच त्याचा अर्थ काढला. परंतु एवढं मला माहीत आहे की माझी आई कोणाजवळ रडत नाही. परंतु कसं आहे, बोलायचं म्हणून काही बोलायचं आणि कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. त्याच्यामुळं मी निंदेला घाबरत नाही, एक्सेप्ट करायचं आणि समोर जायचं चलायचं. कारण आपल्याला जर माहिती आहे आपण तसं नाही आहे, तर त्याच्यामुळे अशा लोकांना उत्तर देण्यापेक्षा शांत राहायचं आणि समोर चालायचं. कारण जळणारे हे लाकडं असतात आणि चिडवणारे हे माकडं असतात. त्याच्यामुळं कवडी मात्र मला फरक पडत नाही. जे जे तुम्ही अफवा पसरवत आहे तुम्हीच तोंडावर पडत आहे आणि मला काही गरज नाही आहे रोज रोज ब्लॉगिंग यूट्यूबला टाकायची. मला जसा वेळ मिळत असतो तशी मी टाकत असते. आणि हा ब्लॉग होळीच्या आदल्या दिवशीचा आहे. अजून माझा होळीचा, धुलीवंदनचा, बाकीचे पण ब्लॉग यायचे बाकी आहेत. कारण त्याचं एकच आहे की माझं आता मिशोकडे काम चालू आहे, त्याच्यामुळं असे याला त्याला बोलण्यापेक्षा आणि केसेस करण्यापेक्षा बाकी कायदेशीर तर मी लढाई लढतच आहे, त्याचा काही प्रॉब्लेमच नाही. परंतु अशा लोकांना उत्तर देण्यापेक्षा शांत राहायचं. वेळ आपोआप या लोकांना असं उत्तर देणार ना की हे सुद्धा विचार करणार की नियतीने मला कसं उत्तर दिलं. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही वाढदिवसाला गेलो होतो आणि बघितला तुम्ही वाढदिवस कसा साजरा झाला. तर हे जे आपण जर कोणाचं चांगलं केलं तर आपलं कधीच वाईट होऊ शकत नाही. आणि हे माझ्या भावाची मुलगी म्हणजे माझ्या मावस भावाची मुलगी होती आणि अशीच एक यूट्यूबर ज्या ताई होत्या त्या माझे व्हिडिओ बघत होत्या आणि अशाच त्या एक दिवस माझ्या भेटीला आल्या. नंतर आमची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतरसुद्धा 1-1.5 वर्षांनी त्यांनी सहज गोष्ट काढली होती की माझ्या मुलासाठी मुलगी पाहिजे. आणि नंतर मग आम्ही सांगितलं की माझी भाची आहे आणि नंतर मग झालं लग्न वगैरे झालं आणि लग्नानंतर एका वर्षाने त्यांच्या घरात लक्ष्मी पण आली आणि आता तिचा वाढदिवस पण झाला. तर अशा पद्धतीने वाढदिवसाला आम्ही गेलो होतो. तर कसं काही लोक म्हणत होते आता आपल्या घरी कोणी येते तर आपण घरातल्या गोष्टी असं करत असतो, परंतु आपल्या घरातल्या गोष्टी म्हणजे कोणत्याच परक्यासमोर करू नये ही गोष्ट खरी आहे. कारण यूट्यूबवर एका बाईने अशी अफवा पण उडवली होती आमच्याविषयी की यांनी ज्यांचं लग्न करून दिलं ती मुलगीसुद्धा यांच्यासोबत बोलत नाही, बरोबर
बाई नका रिकामी धंदे नको करू.
काय? तर अशा पद्धतीने आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. मग आई, तू तुझ्या नातीच्या वाढदिवसाला गेलती ना?
हा
तुझ्या नातीच्या वाढदिवसाला गेलती ना?
काहून ते व्हिडिओ नाही काढला का आमचा? ते आता काढले नाही व्हिडिओ आमचे ते त्या दिवशी.
तूच तर कोणत्या गुंगीत होती काय माहित बाबा.
काय रे तुझं मार इले घेऊ घेऊ फोटो काढलोस, एक फोटो नाही काढला ते इले घेऊ घेऊ.
कोणाला घेऊ घेऊ असं?
मग आम्हाला त्या छोटीले घेऊन तर त्या फोटोही नाही काढला.
छोटीचे फोटो मग वरून आकाशातून आले
काय छोटीचे फोटो तर छोटीचे संग तर काढायला आहेत, आपले ते फोटो दिसत नाहीत काय?
काय माहित बा. तर चला, अशा पद्धतीने आम्ही वाढदिवस वगैरे साजरा केलेला आहे. काही लोक म्हणत त्या भाषेचं ना आपलं पटत नाही म्हणून.
ते लोकईले त्या लोकईच्या मूर्खईच्या नांदी लागत नको जाऊ ना. तुला सांगेल आहे, चांगल्या लोकांचे क्रेडिट असते त्या लोकांची संग हे करावं लागते, त्याच्या सहवासात राहावं लागते.
अगं मी नाही नादी लागत का बाई, मी जस्ट सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये. आता एवढा मोठा आपण व्हिडिओ शूट केला तर यांना सांगितलं की ते लग्न आम्हीच करून दिलं होतं.
ज्याला नातेवाईकच नाही, कोणीच नाही, लावारीस आहेत ते तेच ते, तर त्याले काय त्याची नात्याची त्या ह्याची हे.
आता कसं आहे, घरात रुसवा फुगवा प्रत्येकाच घरी असतो आणि मी सहज बोलली होती की बाबा त्या मुलीचं मी लग्न करून दिलं आणि आता ती मला म्हणजे फोन करत नाही असं तसं नाही. आणि मग तिने तिच्या मुलीचा वाढदिवस होता तर पत्रिकावर दिली आणि आधी माझ्या आईला फोन केला, पण माझी आई बोलली की तू अक्काला म्हणे, म्हणजे आत्या आहे ना मी तिची, तू म्हणे आत्याला फोन करत नाही काही नाही. तर मग तिने सांगितलं आत्या म्हणे मला तुझा राग वगैरे काही नाही आला म्हणे, तू तर उलट माझं चांगलं करून दिलं म्हणे, मला एवढं चांगलं फोर व्हीलरमध्ये फिरते म्हटलं पोरगी फोर व्हीलरमध्ये, आणि 3 ते 4 गाड्या तिच्या घराजवळ लागलेल्या आहेत. तो सोलर कोणता प्लॅन म्हणतात ना, 3.5 की 4.5 लाखाचा कोणता प्लॅन आहे तो सोलरचा, ते तिच्या सासरी बसवत आहे. आणि एकूण ती एक सून आहे आणि कितीतरी म्हणजे किलोनं तिच्या गळ्यात सोनं आहे, 4 ते 5 गाड्या आहेत. एवढं म्हणजे ती घरी सुखाने तिकडं नांदत आहे. आणि ती म्हणे तुझ्यामुळं आका म्हणजे माझा संबंध आले, योग जुळले म्हणे, आणि तुझ्यामुळे माझा आज चांगलं झालं म्हणे, मी कशाला तुला विसरू, आता हे मुलगी झाली म्हणे, कॉल वगैरे करणं होत नाही, त्याच्यात असं वाटते म्हणे की तू पण व्हिडिओ वगैरे करत असशील, त्याच्यामुळे म्हणे मी कॉल वगैरे केला नाही, अशी काही रागाची गोष्ट नाही. मग तिने सुद्धा मला पत्रिका पाठवली, तिच्या नवऱ्याने सुद्धा कॉल केला आणि प्लस जी माझी मैत्रीण होती, समजा तिच्याच घरी माझी भाची सून दिलेली आहे, तर तिने पण मला कॉल केला. मग असं आहे, कसं आहे, आता एवढं तर आला बाबा अनुभव. <laughs> आता माझ्या घरी मी कोणत्याच यूट्यूबच्या सोशल मीडियाच्या लोकांना बोलवणार नाही आणि म्हणजे बोलवणारच नाही पहिली गोष्ट. आणि बाय चान्स जर आली तो तसे माझे यूज देत नाही. माझी आई म्हणते आता मला सोशल मीडियाच्या एकही व्यक्ती माझ्या पायरीवर पण नाही पाहिजे म्हणते, एवढी आई म्हणते. मग आई सोशल मीडियाच्या लोकांना येऊ देशील का आता घरात?
कोणाला नाही येऊ देत मी, आल्या तर मी बोलणार बी नाही.
<laughs>
आता ते मनीषा एखाद्या बाबतीत काही सांगून देईन तुले.
हो का?
हो, ते बी सांगीन मले, तिचं बी हे येते.
मनीषा काय सांगेन तुले?
नाही, तेही तुले म्हणीन तुमच्या आईनं असं म्हटलं तसं म्हटलं. आता मी कोणाच संग कॉन्ट्रॅक्ट ठेवणार नाही.
हां. अरे रे रे, आता तिचं काय आलं याच्यात?
तिचंही आलं. सारे एका एका गडीचे मनीच असतात.
हम्म.
सकाळी तिलाही बी म्हणा, तुमची आई मावर जोड रडली होती, तुम्ही पुण्याले होते.
ते नाही आहे तशी.
हा, ते अगो नाही म्हणून तर तिने ठाव ठिकाणा इथं तिथं, आणि तुला माहित होतं तिच्या एकांतात मी राहिली का कधी?
तर म्या म्हटलं काय, म्या म्हटलं काय तू बोलली तिला काही म्हणून?
नाही, मग तुला कसं मैत्रिणीवर जास्त भरोसा असते मायच्यापेक्षा.
महिने अशा थर्ड क्लास पोरी माझ्या मैत्रीण नाही आहेत.
पहिलेच म्हटलं होतं ह्या घरापर्यंत आणू नको.
हे पाय, हे पाय.
चला, त्या मनीषाचं नाव काही घ्यायचं काम आहे का? ती आहे का तशी? कोणाचंही काही नाव घेत राहतं,
हा, पण सांगता येत नाही म्हटलं, शनी गेले आपले कसे शनी हे पलटेला.
सांगता येत नाही. ते थोडी अशी आहे, ते तर एवढ्या दिवसाची आहे तर रोज यूट्यूबवर काम करत नाही. एवढे धक्के खाल्ले की आता कोणावर विश्वास नाही.
चॅनलसाठी पैसे कमायसाठी एवढं खोटं बोलावं काय लोक ना?
जाऊ दे आता,
पैसेच कमायचे आहे तर एवढं खोटं बोलावं काय?
ज्याची त्याची इच्छा असते, आपण कोणाला नाही रोखू शकत.
मी तुला म्हटलं होतं आज बाजारात जाय तर लोखंडी सांडस घेऊन ये.
मी केक बनवून राहील.
आणू उद्या सकाळी.
मम्मी, मी केक बनवून.
ठीक आहे, चला बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. Okay, bye bye.